मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक ही रंगतदार ठरणार आहे. तर त्याचपूर्वी महायुतीमध्ये सर्व काही अलबेला असल्याचं समोर येत आहे. एकीकडे भारतीय जनता पक्ष 165 जागा लढवणार, तर दुसरीकडे shindegat 65 आणि अजित पवार गटाला मात्र 50-55 जागाच मिळण्याची शक्यता आहे. अजित पवार गट आपल्यामध्ये नको याच भावनेतून आता राजकारण समोर येत आहे. अजित पवार यांच्या गटामुळेच आपल्याला फटका बसला हे अनेक नेते हे पटवून देण्यामध्ये अग्रेसर दिसत आहे. तर दुसरीकडे फोडाफोडीचं राजकारण हे कंटाळलेलं झालेलं आहे. त्याचमुळे भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसलेला आहे. जुने मित्र आणि छोटे पक्ष संपवणे आणि आपला पक्ष मोठा करणे यावरतीच BJPची भर आहे आणि याचमुळे शिवसेना असेल, राष्ट्रवादी पक्ष असतील हे फुटले आणि यांचे पक्षाचे नेते नवीन झाले आणि ते भारतीय जनता पक्षासोबत जाऊन मिळाले. तर दुसरीकडे आता नवीन पटनायक, ओडिसाचे विद्यमान मुख्यमंत्री, केंद्रीय खाणमंत्री यांनी मात्र जुन्या आपला सहकारी भारतीय जनता पक्ष यांची साथ सोडलेली आहे. इंडिया आघाडीकडे परत असताना इंडिया आघाडीच्या बाजूने आपण आहोत असं त्यांनी आता म्हटलेलं आहे. त्यामुळे इंडिया आघाडीची ताकद वाढते, तर भारतीय जनता पक्षाला जुने मित्र का सोडून जात आहेत याचं कारण म्हणजे फोडाफोडी आणि त्यांच्याच पक्षामध्ये डोळा ठेवणे. यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा आपले जुने सहकारी मित्र भाजपला सोडतील की काय अशी शंका वाटू लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.